नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, Hindvi Bana बातमीपत्रात स्वागत. बातमी एकतेचे प्रतीक ईद ए मिलाप कार्यक्रमाची. धार्मिक सण उत्सव, महामानवांच्या जयंती महोत्सव प्रसंगी मानवतेचा धर्म जोपासत एकात्मतेची भावना जोपासणारे शहर म्हणून कंधारचे नाव लौकिक आहे. नुकतेच मुस्लिम बांधवांचा पवित्र सण रमजान ईद साजरा करण्यात आला. या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे दिनांक 4 एप्रिल रोजी शुक्रवारी सायंकाळी 4 वाजता एकतेचे प्रतीक म्हणून प्रसिद्ध असलेल्या हजरत हाजी सय्या सरवरे मखदूम सईदुद्दीन रफाई कंधार यांचे वंशज यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली बडी दर्गा येथे ईद ए मिलाप कार्यक्रमाचे आयोजन सय्यद गौस मोहिउद्दीन शासकीय ठेकेदार परभणी यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी सर्व जाती धर्मातील मान्यवरांचा व पत्रकारांचा यथोचित सत्कार करून सन्मान करण्यात आला. मुस्लिम बांधवांचा पवित्र सण उत्सव म्हणजे रमजान ईद होय. या पवित्र रमजान महिन्याच्या दिनांक 31 मार्च रोजी सोमवारी ईद उत्सव साजरा करून आनंदाने सांगता करण्यात आली. त्यामुळे दिनांक 4 एप्रिल रोजी शुक्रवारी सायंकाळी 4 वाजता बडी दर्गा कंधार येथे ईद ए मिलाप या कार्यक्रमाचे आयोजन सय्यद गौस मोहिउद्दीन शासकीय ठेकेदार परभणी यांच्या वतीने करण्यात आले होते. या प्रसंगी हजरत हाजी सय्या सरवरे मखदूम सईदुद्दीन रफाई रहमतुल्लाह अलैह यांचे वंशज सज्जादा नसीन सय्यद शाह मुर्तुजा मोहिउद्दीन हुसेनी रफाई व खादरी, मुतवल्ली व अध्यक्ष दर्गा कमिटी दर्गा सय्यद शाह मुज्तबा मोहिउद्दीन हुसेनी रफाई व खादरी यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. यावेळी एकनाथदादा पवार, ॲडव्होकेट मुक्तेश्वर धोंडगे, पोलीस निरीक्षक चंद्रकांत जाधव, सुधाकर कांबळे, स्वप्नील पाटील लुंगारे, चंद्रकांत अडगावकर, मन्नान चौधरी, जफरुल्ला खान, डॉक्टर प्राध्यापक गंगाधरराव तोगरे, शेख सालेम चाऊस, समीर चाऊस यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी चंद्रकांत जाधव म्हणाले की,
अतिशय सुंदर असा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. नुकताच पवित्र असं रमजान महिन्याची सांगता झालेली आहे आणि अतिशय शांततेत, उल्हासात आपण ईद सुद्धा साजरी केलेली आहे. त्यापूर्वी हिंदू नववर्ष गुढीपाडवा, त्याचंही जोरदार आपण स्वागत केलेलं आहे. ही कंधारच्या मातीची शिकवण आहे की इथे कोण हिंदू नाही, कोण मुस्लिम नाही, है ना? जे कोण आहेत ते मानवतेचा धर्म मानणारे लोक आहेत. आणि आपण सर्वांनी प्रत्यक्ष या सर्व जे काही वादळ निर्माण होतात बाहेरच्या याच्यामध्ये, जे काही असामाजिक तत्व, खास करून मी विशेष रूपानं मेन्शन करेल की काही असामाजिक तत्व जी आहेत, आजचा सर्वात प्रभावी असा माध्यम सोशल मीडिया, त्याचा गैरवापर करतात आणि दुधात मिठाचा खडा टाकून त्याला नासवण्याचं जसं काम करतात, तसं ते काम सोशल मीडियाचा वापर करून करण्याचा प्रयत्न केला जातोय. परंतु या कंधारच्या मातीमध्ये जे आहे हे सौहार्द, बंधुत्व हे कुणी शिकवण्याची गरज नाही, ह्या लोकांच्या अंगात आहे, रक्तात आहे. ही इथली हाजी सय्या साहेबची शिकवण आहे.
म्हणजे विशेषत्वानं सांगण्यासारखी गोष्ट आहे की इकडे बडी दर्गा आहे, पलीकडच्या साईडला छोटी दर्गा आहे आणि या दोन्हीच्या मध्ये नवा मारुती मंदिर आहे, खडकी माताचं मंदिर आहे. आणि हे सगळे जे भाविक आहेत, बडी दर्ग्याचे असतील, छोटी दर्ग्याचे असतील किंवा खडकी माता मंदिरात जाणारे असतील, नवा मारुती मंदिरात जाणारे असतील, हे सर्व एकमेकांना एकमेकांच्या भावनांचा आदर करून आपल्या धार्मिक ज्या काही श्रद्धा आहेत त्या अतिशय व्यवस्थितरित्या जपत असतात. म्हणून या पार्श्वभूमीवरच मी आपणास फक्त एक आव्हान.
कंधार हे सुफी संतांचे शहर म्हणून ओळखले जाते. येथील सर्व जाती धर्मातील नागरिक हे एकमेकांचा सण उत्सव आनंदाने सहभागी होऊन साजरा करत असतात. हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेले हजरत हाजी सय्यद सरवरे मखदूम सईदुद्दीन रफाई यांचे वंशज सज्जादा नशीन सय्यद शाह मुर्तुजा मोहिउद्दीन हुसेनी रफाई व खादरी, मुतवल्ली व अध्यक्ष दर्गा कमिटी सय्यद शाह मुजतबा मोहिउद्दीन हुसेनी रफाई व खादरी यांच्या वतीने दरवर्षी जातीय सलोखा निर्माण झाला पाहिजे या भावनेतून ईद ए मिलाप कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. ही बाब हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक होय. याचा आदर्श आपण सर्वांनी घ्यावा असेही कार्यक्रमाच्या प्रारंभी उपस्थित मान्यवरांचा व आपल्या लेखणीच्या माध्यमातून दर्गासंबंधी प्रसिद्धी देऊन सहकार्य करणाऱ्या पत्रकारांचा दर्गा कमिटी व सय्यद गौस मोहिउद्दीन परभणीकर यांच्या वतीने शाल व पुष्पहार घालून यथोचित सन्मान करण्यात आला.
चालू राहावी. या पांजापूर नगरामध्ये ज्या पद्धतीनं सर्व समाज एकत्रित राहतो, एकत्रित नांदतो, त्याला कुठेही गालबोट लागू नये म्हणून हा उपक्रम या ठिकाणी साजरा केला. अतिशय वाखाणण्याजोगी एक गोष्ट आहे, कारण आपल्या ज्या जातीभेद, जो काही जातीभेद आहे तो बाजूला व्हावा. सर्व ज्याप्रमाणे आपल्या मित्र म्हणून आपण एकत्रित राहतो, त्याचप्रमाणे हे सगळे सण सुद्धा, येणारे कार्यक्रम सुद्धा आपण सगळ्यांनी मिळून करावे, त्या भावनेतून हा ईद मिलादचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आला. मला आठवते की माझे वडील आदरणीय केशवराव धोंडे साहेब हे सुद्धा ईदगाच्या आपल्या आपल्या सवारीच्या कार्यक्रमाच्या नंतर आमच्या उर्दू शाळेमध्ये हा कार्यक्रम आवर्जून ठेवायचे आणि त्या हा कार्यक्रमाच्या मागचं उद्दिष्ट काय आहे हे सांगण्याचा त्यांचा प्रयत्न असायचा. आणि उर्दूचे मला मी लहानपणी असतो, मला सुद्धा उर्दू ही भाषा शिकता येईल मला त्यांनी ट्युशन सुद्धा लावलं होतं, पण आम्ही शिकू शकलो नाही, कारण मराठी शिकायची अडचण होती, उर्दू शिकणं खूप अवघड होतं. ह्या सगळी गोष्ट असली तरी शेवटी या सगळ्या पार्श्वभूमीत आपल्याला एकत्रित नांदायचं आहे, एकत्रित चालायचं आहे. आज अशी परिस्थिती आहे.
हमने आज हर साल की तरह जो ईद मिलाव का प्रोग्राम रखे थे दरगाह की जानिब से, और ये सर्वधर्मीय दरगाह है पूरे महाराष्ट्र या पूरे हिंदुस्तान के लिए, या पूरे हिंदुस्तान से लोग आते हैं और एकता का प्रतीक है. इसलिए हमने हर साल की तरह ये साल भी ईद मिलाव का प्रोग्राम रख के पूरे शहर के जो मान्यवर है, पूरे जिले के मान्यवर लोगों को बुलाया है और सब लोग आए हैं और वो हिसाब से पूरा प्रोग्राम मुकम्मल हुआ है. और जो आने वाले मान्यवर थे या जो लोग उनके अलावा आए हैं, उनका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ. बस.